या डीप डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मंडळ आयोगाबद्दल बोलणार आहोत, भारतीय सामाजिक आणि राजकीय इतिहासातलं एक खूप महत्त्वाचा टप्पा. आपल्याकडे जे स्रोत आहेत त्यात आयोगाचा इतिहास आहे, त्यांचं काम कसं चाललं, काय शिफारसी होत्या आणि त्याचे काय परिणाम झाले यावर बरीच माहिती आहे. तर आपला उद्देश हाच आहे की आयोगाचं महत्त्व आणि ते आजही किती रेलेव्हंट आहे हे समजून घेणं. ठीक आहे, मग सुरुवात करूया. या आयोगाच्या स्थापनेमागे काय संदर्भ होता? म्हणजे याआधी पण काही प्रयत्न झाले होते ना?
हो, अगदी. आपल्या संविधानातच कलम 15(4) आणि 16(4) आहेत, जे राज्याला सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गांसाठी म्हणजे एसईबीसीसाठी विशेष तरतुदी करायला सांगतात. आणि कलम 340 नुसार राष्ट्रपती असा आयोग नेमू शकतात. याच आधारावर 1953मध्ये काका कालेलकर आयोग नेमला गेला होता. पण काय झालं, त्यांचे निकष थोडे अस्पष्ट मानले गेले आणि नंतर स्वतः अध्यक्षांनीच काही आक्षेप घेतल्यामुळे तो 1955चा अहवाल काही लागू झाला नाही.
अच्छा, म्हणजे एक जास्त स्पष्ट आणि वस्तुनिष्ठ दृष्टिकोन हवा होता मागासलेपण ठरवण्यासाठी. आणि मग आला मंडळ आयोग, बरोबर?
अगदी बरोबर. 1 जानेवारी 1979ला जनता पक्षाचं सरकार होतं. त्यांनी बिहारचे माजी मुख्यमंत्री BP मंडल यांच्या अध्यक्षतेखाली हा दुसरा मागासवर्गीय आयोग नेमला. उद्देश अगदी स्पष्ट होता, सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण ओळखायला एक ठोस, मोजता येण्यासारखी पद्धत शोधायची.
आणि इथेच खरी मेख आहे, म्हणजे कालेलकर आयोगापेक्षा यांनी मागासलेपण कसं ठरवलं, काय वेगळं केलं?
हाच महत्वाचा फरक आहे. यांनी फक्त निरीक्षणावर भर दिला नाही, तर 11 स्पष्ट निकष वापरले.
हो.
यात सामाजिक स्थितीला जास्त महत्त्व दिलं, 4 निकष, 12 गुण. मग शैक्षणिक स्थिती 3 निकष, 6 गुण आणि मग आर्थिक 4 निकष, 4 गुण, असे एकूण 22 गुण. ज्या जातींना 11 किंवा त्या जास्त गुण मिळाले त्यांना ओबीसी म्हणजे इतर मागासवर्ग म्हणून ओळखलं. आणि हे महत्वाचं आहे की सामाजिक आणि शैक्षणिक निकषांना त्यांनी जास्त म्हणजे 18 गुणांचं वजन दिलं, कारण भारतात जात ही एक सामाजिक वास्तवता आहे हे त्यांनी मान्य केलं. या आधारावर त्यांनी 3743 जाती ओळखल्या, म्हणजे तेव्हाच्या लोकसंख्येच्या सुमारे 52% इतक्या.
बापरे, 52% खूप मोठा आकडा आहे हा. मग या सगळ्या अभ्यासातून मुख्य शिफारसी काय पुढे आल्या? फक्त आरक्षणच होतं की अजून काही?
सगळ्यात जास्त चर्चा झाली ती अर्थातच सरकारी नोकऱ्या आणि शिक्षण संस्थांमधल्या 27% ओबीसी आरक्षणाची. कारण तेव्हा एससीसाठी 15% आणि एसटीसाठी 7.5% असं 22.5% आरक्षण होतंच. हे 27% धरून एकूण कोटा झाला 49.5%, म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या 50 टक्क्याच्या मर्यादेच्या आत.
पण हो, फक्त आरक्षण नव्हतं. त्यांनी मागासलेल्यांसाठी वेगळ्या शाळा, व्यावसायिक शिक्षण, आर्थिक मदतीसाठी कर्ज योजना, अगदी भूमी सुधारणा अशा बऱ्याच गोष्टी सुचवल्या होत्या.
ओके. 1980मध्ये अहवाल तयार झाला, पण लागू व्हायला 1990 उजाडलं. म्हणजे जवळजवळ 10 वर्ष गेली. एवढा वेळ का लागला?
मुख्य कारण म्हणजे राजकीय इच्छाशक्तीचा अभाव. 1980 ते 89 पर्यंत काँग्रेसची सरकारं होती, त्यांनी यावर काही ठोस पाऊल उचललं नाही. कदाचित सामाजिक आणि राजकीय गणितं बदलण्याची भीती असेल त्यांना. शेवटी मग 1989 मध्ये व्हीपी सिंग यांचं सरकार आलं, राष्ट्रीय आघाडीचं. त्यांनी 7 ऑगस्ट 1990ला घोषणा केली की मंडळ आयोगाच्या शिफारशीनुसार ओबीसींना 27% आरक्षण लागू करणार.
आणि मग देशात, विशेषतः उत्तर भारतात एकच खळबळ उडाली, खूप आंदोलनं झाली असं ऐकलंय. काय झालं होतं नक्की?
हो, प्रचंड वादळ उठलं होतं. विशेषतः उच्च जातीय विद्यार्थ्यांची खूप तीव्र आंदोलनं झाली. काही ठिकाणी हिंसक वळणही लागलं त्याला. दिल्ली विद्यापीठाचा तो राजीव गोस्वामी नावाचा विद्यार्थी, त्याने आत्मदहनाचा प्रयत्न केला होता 1990मध्ये. ते त्या आंदोलनाचं एक प्रतीकच बनलं. आणि याच काळात मग मंडल विरुद्ध कमंडल अशी चर्चा सुरू झाली. म्हणजे सामाजिक न्यायाच्या मुद्द्याला धार्मिक राजकारणासमोर उभं केलं गेलं.
अर्थातच हे प्रकरण मग कोर्टात गेलं असणार. सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं यावर?
हो, नक्कीच. इंदिरा सहाणी विरुद्ध भारत सरकार हा तो ऐतिहासिक खटला 1992चा. 9 न्यायाधीशांचं बेंच होतं. त्यांनी 27% ओबीसी आरक्षणाला घटनात्मक मान्यता दिली, म्हणजे ते वैध ठरवलं. पण काही महत्वाचे निर्बंध पण घातले.
अच्छा, काय निर्बंध होते ते? म्हणजे आरक्षणाच्या अंमलबजावणीत काही बदल सुचवले का कोर्टाने?
हो, तीन मुख्य गोष्टी होत्या. एक म्हणजे एकूण आरक्षण कोणत्याही परिस्थितीत 50%च्या वर जायला नको. दुसरं, क्रिमी लेअरची संकल्पना आणली.
क्रिमी लेअर म्हणजे?
म्हणजे ओबीसींमधला जो सधन किंवा पुढारलेला वर्ग आहे त्यांना आरक्षणाचा लाभ मिळू नये, जेणेकरून जे खरंच गरजू आहेत त्यांच्यापर्यंत लाभ पोहोचावा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे प्रमोशनमध्ये आरक्षण नाकारलं. अर्थात नंतर सरकारने घटना दुरुस्ती करून SC/STसाठी ते लागू केलं, ती वेगळी गोष्ट आहे.
क्रिमी लेअरची कल्पना इंटरेस्टिंग आहे, पण मग हे ठरवणार कसं की कोण क्रिमी लेअरमध्ये येतं? त्याचे निकष कसे ठरले?
त्यासाठी 1993मध्ये न्यायमूर्ती रामनंदन यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती. त्यांनी मग मुख्यत्वे उत्पन्नाचा निकष लावला. तेव्हा 1993मध्ये वर्षाला 1 लाख रुपये मर्यादा होती. ती वेळोवेळी वाढत गेली, 2017मध्ये 8 लाखांपर्यंत पोहोचली. आणि याच दरम्यान म्हणजे 1993मध्येच राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाची NCBCची स्थापना झाली. त्याचं काम होतं ओबीसी यादीत कोणाला समाविष्ट करायचं, कोणाला वगळायचं यावर शिफारसी करणं. आणि 2018मध्ये 102व्या घटना दुरुस्तीने या आयोगाला घटनात्मक दर्जा पण मिळाला.
या सगळ्याचा मग एकूण परिणाम काय झाला? म्हणजे भारतीय राजकारण आणि समाजावर काय छाप पडली मंडळ आयोगाची?
सगळ्यात मोठा परिणाम म्हणजे मंडल पॉलिटिक्सचा उदय झाला. ओबीसी एक मोठी राजकीय ताकद म्हणून पुढे आले. मुलायमसिंग यादव, लालू प्रसाद यादव असे नेते राष्ट्रीय पातळीवर महत्वाचे बनले. अनेक प्रादेशिक पक्षांच्या वाढीमागेही हे मंडल राजकारण आहे. प्रशासनात, सत्तेत ओबीसींचा सहभाग नक्कीच वाढला.
पण इथे एक प्रश्न येतो मनात की आरक्षणाचा फायदा खरंच सगळ्या ओबीसींपर्यंत सारखा पोहोचला का, की त्यात पण काही गट जास्त प्रभावी ठरले?
हा खूप कळीचा मुद्दा आहे आणि आपल्या स्रोतांमध्ये पण यावर भर दिलाय. अशी टीका नेहमीच होत राहिली की आरक्षणाचा लाभ काही मोजक्याच तुलनेने जास्त प्रबळ असलेल्या ओबीसी जातींना मिळतोय आणि याच पार्श्वभूमीवर 2017मध्ये केंद्र सरकारने न्यायमूर्ती जी रोहिणी यांच्या अध्यक्षतेखाली एक आयोग नेमला होता, केंद्रीय ओबीसी यादीचा अभ्यास करण्यासाठी. त्यांनी 2023मध्ये अहवाल दिलाय.
अच्छा, आणि काय निष्कर्ष आहेत त्या रोहिणी आयोगाचे? काहीतरी धक्कादायक आहे असं म्हणतात.
हो, निष्कर्ष खरंच विचार करायला लावणारे आहेत. त्यांना असं आढळलं की जवळपास 983 ओबीसी समुदाय, म्हणजे जवळजवळ 37% समुदाय असे आहेत ज्यांना इतक्या वर्षात शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षणाचा शून्य लाभ मिळालाय. शून्य. अजून 994 समुदाय असे आहेत ज्यांना फक्त 2.68% प्रतिनिधित्व मिळालंय. आणि दुसरीकडे जवळपास 97% लाभ हा फक्त 25% ओबीसी समुदायांना मिळालाय. ही जी तीव्र विषमता आहे त्यामुळेच रोहिणी आयोगाने ओबीसींचे चार उपगट करून आरक्षणाची वाटणी करण्याची शिफारस केली आहे. याला आता नवा मंडल किंवा मंडळ 2.0 असंही म्हटलं जातंय.
तर एकंदरीत मंडळ आयोगाने भारतीय राजकारणाला आणि सामाजिक न्यायाच्या चर्चेला एक वेगळंच वळण दिलं हे नक्की, पण त्याची अंमलबजावणी, त्याचे परिणाम आणि आता हे उपवर्गीकरण यातून ते किती गुंतागुंतीचं आहे हे पण दिसतंय.
अगदी. आयोगाने एक फ्रेमवर्क दिलं, मागासलेपण कसं ओळखायचं, त्यावर काय उपाय करायचे यासाठी. पण क्रिमीलेअरची अंमलबजावणी असो किंवा आता हे उपवर्गीकरण, यातून हेच दिसतं की समानता आणि सामाजिक न्याय मिळवणं ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे. त्यात काळानुसार बदल, सुधारणा करत राहाव्या लागतात.
आणि जाता जाता विचार करण्यासाठी एक मुद्दा सोडून जातो. रोहिणी आयोगाच्या निष्कर्षानुसार इतकी वर्ष आरक्षण असूनही जवळपास 1000 ओबीसी समुदायांना काहीच प्रतिनिधित्व नाही. तर मग फक्त आरक्षणाच्या धोरणापलीकडे जाऊन विचार केला तर अशा कोणत्या सामाजिक, आर्थिक किंवा इतर खोलवर रुजलेल्या गोष्टी असू शकतात ज्यामुळे हे समुदाय विकासापासून इतके दूर राहिले आहेत, अगदी आरक्षणासारखी मदत असून सुद्धा?